Ambernathच्या चिखलोली धरणात थेट पाणलोट क्षेत्रातच एक रिसॉर्ट उभारण्यात आलं असून याविरोधात मनसेनं आमरण उपोषणाचा इशारा दिलाय. धक्कादायक बाब म्हणजे या रिसॉर्टला लघु पाटबंधारे विभागाचे नियम झुगारत Ambernath पालिकेनं परवानगी दिली आहे. धरणाच्या पाणलोट क्षेत्रापासून 500 मीटर अंतरापर्यंत कोणतेही बांधकाम करण्याची परवानगी नसतानाही Ambernath पालिकेच्या तत्कालीन अधिकाऱ्यांनी मात्र एका खासगी जागा मालकाला धरणाच्या पाणलोट क्षेत्राला लागून असलेल्या त्याच्या जागेवर रिसॉर्ट उभारण्याची परवानगी दिली. याबाबत मनसेनं Ambernath नगरपालिकेकडे तक्रार केली असून हे अनधिकृत बांधकाम न हटवल्यास 15 ऑगस्टपासून आमरण उपोषणाचा इशारा दिलाय.
स्थानिक तिथल्या जागा मालकांनी किंवा भूमाफियांनी अतिक्रमण केलेलं आहे रिसॉर्टचं, त्याच्यावर आमची हरकत आहे. नगरपालिकेशी आम्ही विचारणा केली असता त्यांनी सांगितलं का आमच्याकडून परमिशन दिली गेली आहे. पहिली गोष्ट आमची नगरपालिकेवर ऑब्जेक्शन आहे का त्यांनी परमिशन दिली कशी, त्यांनी चुकीची परमिशन दिलेली आहे आणि त्वरित त्याच्यावर कारवाई करून अतिक्रमण निष्कासित करायची आमची मागणी. नगरपालिकेला आम्ही 15 ऑगस्टला उपोषणाचा इशारा दिला होता. नगरपालिकेचे मुख्य अधिकारी रसाळ साहेबांनी आम्हाला आश्वासन केलं होतं का समोरच्यावर MRTP ॲक्टचा गुन्हा दाखल करू, पण सदर त्यांनी पत्रामध्ये दुसरंच उत्तर दिल्या कारणाने आम्ही त्या गोष्टीस समाधानी नसून येत्या 15 तारखेला आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम आहोत उपोषण करण्याची. लघु पाटबंधाऱ्याच्या नियमाप्रमाणे त्यांची परमिशन घेतली नाही, जिल्हा अधिकाऱ्यांची परमिशन घेतली नाही, कलेक्टरची परमिशन घेतली नाही, फक्त नगरपालिकेने चुकीच्या पद्धतीने त्यांना परमिशन दिली आहे. त्यांना आमचा ऑब्जेक्शन आहे का नगरपालिकेने चुकीची परमिशन दिली तर नगरपालिकेवर कारवाई व्हावी. लघु पाटबंधाऱ्याचा नियम आहे 500 मीटर बांधकाम करता येत नाही पाणलोट क्षेत्रामध्ये, पण डॅमची आता हाईट वाढल्यानंतर परत अजून पाणलोट क्षेत्र त्यांचं वाढणार आहे, म्हणजे ते रिसॉर्टला परमिशन दिली ती ॲक्च्युली चुकीचीच आहे, त्याच्यावरच कारवाई करण्यासाठी आमची मागणी.
याबाबत Ambernath नगरपालिकेचे मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत रसाळ यांना विचारलं असता या प्रकरणाची चौकशी सुरू असून MRTP कायद्यानुसार नोटीस काढण्याची प्रक्रियाही सुरू असल्याची माहिती त्यांनी दिली आहे.
यामध्ये हे सदर प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. या प्रकरणाची मी कालच माहिती घेतली. हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे आणि जे माझ्यापर्यंत याची माहिती आहे की यापूर्वी परमिशन दिलेली आहे, त्यानंतर मालकी हक्कावरून त्याचा वाद निर्माण झालेला आहे. तो वाद योग्य त्या न्यायालयामध्ये दाखल आहे, परंतु त्यामुळे नगरपालिकेने त्यांना बांधकामाला पुढे स्टे दिलेला आहे आणि काल MRTPची नोटीस काढण्यासाठी सुद्धा मी सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे बांधकाम थांबवलेलं आहे. त्यामुळं हे बांधकाम चालूच नाही, त्यामुळे बांधकाम अनधिकृत आहे किंवा अधिकृत आहे हे न्यायालयाच्या निकालाच्या अधीन आहे, परंतु पालिकेनं एक जबाबदारी म्हणून सदर काम थांबवलेलं आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.